डोंबिवली पूर्व येथील कोळेगाव कटाई परिसरात राहणारे तुकाराम शेंडे यांचे सदुसष्ट वर्षीय वडील किसन धोंडीबा शेंडे हे गुरुवारी पहाटे चारच्या सुमारास झोपेतून उठून घराबाहेर निघून गेले. सकाळ होताच ते न दिसल्यानं कुटुंबियांची चिंता वाढली. तुकाराम शेंडे यांनी नातेवाईक, ओळखीच्या ठिकाणी तसेच परिसरात मोठ्या प्रमाणात शोध घेतला, मात्र आजोबांचा काही ठावठिकाणा लागला नाही. शेवटी तुकाराम शेंडे यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात वडील हरवल्याची तक्रार दाखल केली. दरम्यान हरवलेले वयोवृद्ध हे काका ढाबा येथील शिवगंगा कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये येऊन बसले होते. मात्र त्यांची अवस्था पाहूनही कोणीही विशेष विचारपूस करत नव्हतं. याचवेळी त्या इमारतीत खाजगी क्लास घेणाऱ्या सोनाली बोरसे मॅडम यांना आजोबा एकटे बसलेले दिसले. संशय आल्यानं त्यांनी त्यांची विचारपूस केली. संवादातून परिस्थिती लक्षात येताच त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला आणि ज्या पोलीस ठाण्यात तक्रार होती त्या मानपाडा पोलीस ठाण्यात आजोबांना सुरक्षितरित्या पोहोचवलं. पोलिसांनी तक्रारदार तुकाराम शेंडे यांच्या वडिलांना सुखरूप ताब्यात देत सोनाली बोरसे मॅडम यांचं मनापासून आभार मानले. तुकाराम शेंडे यांनीही आज तुम्ही देवदूतासारख्या मदतीला आलात असं म्हणत सोनाली मॅडम यांचं भावूक शब्दात आभार व्यक्त केले. या घटनेमुळे मानवी संवेदनशीलता आणि सामाजिक जबाबदारीचं दर्शन घडलं असून एका सतर्क नागरिकामुळे एका कुटुंबाचा मोठा अनर्थ टळलाय. Aaple Astitva News साठी प्रतिनिधी सिद्धार्थ बोरसे, डोंबिवली.
माझे नाव तुकाराम किसन शेंडे आहे आणि मी डोंबिवली कोळेगावमध्ये राहायला आहे. आणि माझे वडील मी पाच तारखेला मुंबईला आणलेले, बारा तारखेला पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन केलेले आणि दुसऱ्या डोळ्याचं सत्तावीस तारखेला केलेले आणि एकोणतीस तारखेला सकाळी पहाटे अडीच वाजता ते घरातून निघून गेले अचानक. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे पूर्ण गुरुवार शुक्रवार दोन दिवस शोधले तरी आम्हाला भेटले नाही. आणि आम्हाला या ताईंनी आम्हाला गुरुवारी पावणे दहा वाजता पोलीस स्टेशनला नेऊन फोन केला. त्यांचे खूप धन्यवाद. आणि आम्हा आमच्या वडिलांना आणि आमच्या परिवाराला त्यांनी वाचवलं आणि त्या ताईंना आम्ही आयुष्यभर विसरणार नाही.
नाही. नाही, असं नको बोलू.
आणि त्या ताईंचं आमचं खूप खूप आभार. आम्ही त्या त्यांच्या परिवाराचा आम्ही ऋणी आहे आणि आयुष्यभर आम्ही विसरणार हे उपकार आम आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. एवढे आमच्या वडिलांना पूर्ण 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 जन्म दिला असा झाला आहे.
नाही बा दादा, असं नको.